भटका शोषित समुदाय संघर्ष संघटना सातारा जिल्हाध्यक्ष निलेश गणेश मोरे. आज अ, भटका शोषित समुदाय संघर्ष संघटना या माध्यमातून आमच्या भटक्या ब प्रवर्गामध्ये येणाऱ्या टोटल सदतीस जाती अ, यांच्या यांची एक प्रामुख्य प्रमुख अडचण एक आहे की ह्यांना जातीचे दाखले मिळत नाहीत आणि काही जणांना मिळाले तर त्यांची जात पडताळणी होत नाही. त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना आत्ता एक निवेदन दिलेलं आहे की अ, आम्हाला जात प्रमाणपत्र देण्यात यावेत म्हणून. त्यासाठी अ, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांना आम्ही तशा पद्धतीचं एक निवेदन दिलेलं आहे. त्यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी अ, आम्हाला अ, सकारात्मक अ, त्यांची अ, भूमिका अ, आमच्यासमोर मांडलेली आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही तुमच्या प्रत्येक समाजाच्या व्यक्तीची यादी तयार करा, प्रत्येक गावाची, प्रत्येक तालुक्याची यादी तयार करा. त्या यादीप्रमाणे आपण तिथे तिथे ज्या त्या ठिकाणी कॅम्प लावून आपण त्यांना जात प्रमाणपत्र देण्याची अ, सोय करून देऊ म्हणून. चं पालन जिल्हाधिकारी साहेबांकडून जर झालं नाही तर आम्ही त्यांना पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे. पंधरा दिवसानंतर पंधराव्या दिवसात जर त्यांनी आम्हाला जर ह्या गो ह्यासाठी कुठल्या बाबतीत जर मदत नाही केली तर सोळाव्या दिवशी आम्ही एक लाक्षणिक उपोषण करणार आहोत असं आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलेलं.
आज आम्ही जिल्हाधिकारी येथे सर्व बहुसंख्येने उपस्थित भटका समाज आलेला आहे. आज एकच मागणी केलेली आहे की आम्हाला जातीचे दाखले मिळावे व ते मिळत नव्हते. ज्या पद्धतीनं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं व त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही एक यादी तयार करा, यादीनुसार आम्ही प्रत्येक समाजाची द तपासणी करतो व शिबिर लावून घेतो. तुम्ही सर्व समाजाची आम्हाला एक यादी द्या. यादी पूर्ण झाल्यानंतर तहसीलदार तुम्हाला जाती दाखले का देत नाही याची कलेक्टर पूर्णपणे तुम्हाला सहकार्य करत आणि कुठेही अडचण येऊन देणार नाही. या शब्दावर आम्ही आमचं निवेदन देऊन आमचे जिल्हा जिल्हाधिकारी आणि जिल्हाध्यक्ष द निलेश मोरे यांच्यासह आम्ही दालनातून बाहेर आलो आणि द आमचा कार्यक्रम इथंच संपला असं मी त्यांना सांगितलेलं आहे.